भंडारा जिल्ह्यामध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढतच चाललंय. भंडारा जिल्ह्यामध्ये एक हजार दोनशे बावन्न अंगणवाड्या असून जिल्ह्यामध्ये तीव्र कुपोषित अशी सत्याहत्तर बालकं आहेत, तर मध्यम कुपोषित चारशे एकोणतीस बालकांची नोंद झाली आहे. जिल्ह्यामधलं कुपोषित बालकांचं प्रमाण कमी व्हावं म्हणून बाल विकास विभाग वेगवेगळ्या योजना सुद्धा राबवत आहे. तरी सुद्धा कुपोषणाचं प्रमाण कमी होताना दिसत नाहीये. त्यामुळे पालकांनी सुद्धा आपल्या पाल्यांची, आपल्या बाळांची काळजी घेणं गरजेचं आहे.
पोषण आहार देतो, म्हणजे घरी खाण्याच्या व्यतिरिक्त थोडासा ॲडिशनल, जेणेकरून त्याचे न्यूट्रिशनल ज्या गरजा आहेत ते पूर्ण व्हावे म्हणून. आता याच्यामध्ये म्हणून बरेच कारणं असतात आणि सध्याच्या घडीला वातावरणाचा जो फेरबदल आहे तो तो मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरेल असं मला यावेळेस तरी वाटते, कारण की उन्हाळ्यामध्ये पाऊस येतो आणि पावसाळ्यामध्ये ऊन असते आणि जर सडन जर बदल म्हटलं तर आजारी पडण्याचं प्रमाण जरा जास्त वाढलं आहे आणि मुलगा आजारी पडला का कमीत कमी पाचशे ते सहाशे ग्रामचं वजन कमीच झालेलं आहे, त्यामुळे ही आकडेवारी कमी जास्त होऊ शकते.